अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
ग्रंथालय संचालनालय मुंबई आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या वतीनं सिंधुदुर्ग ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. हा ग्रंथोत्सव रविवारी तेवीस आणि चोवीस मार्चला पत्रकार भवन ओरोस सिंधुदुर्ग नगरी इथं आयोजित करण्यात आलाय. या ग्रंथोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते होणार आहे. या ग्रंथोत्सवानिमित्त ओरोस फाटा येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून आणि श्रीफळ वाढून ग्रंथदिंडीची सुरुवात ओरोस सरपंच मुरमुरे, उपसरपंच अमोल मालवणकर, सहाय्यक ग्रंथपाल संचालक प्रशांत पाटील, जिल्हा ग्रंथालय अधिकारी सचिन हजारे, किशोर कांबळे, जिल्हा ग्रंथालय संघ अध्यक्ष मंगेश मस्के, उपाध्यक्ष धाकू तानावडे, कार्यवाह राजन पांचाळ, सहकार्यवाह महेश गोवलेकर तसंच जिल्ह्यातील ग्रंथालय अध्यक्ष, कर्मचारी, ग्रंथप्रेमी यांच्या उपस्थितीत करण्यात आलं.
की आपल्या ओरोसच्या सरपंच आशा मुरमुरे मॅडम तसेच उपसरपंच मालवणकर आपल्या इथे उपस्थित आहेत. तर अ, जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयातर्फे अ, ग्रंथालय संचालक श्री गरडेकर सर यांना मी विनंती करतो की आपण सन्मान चिन्ह देऊन अ, त्यांचं स्वागत करा.
सर एक मिनिट हा. जरा जरा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.